नमस्कार मित्रांनो, इराणचे परराष्ट्रमंत्री अब्बास अराघची मॉस्कोमध्ये दाखल झालेले आहेत. व्लादिमीर पुतीन आणि रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लावरोव्ह यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, नेत्यांशी त्यांच्या बैठका आहेत. काल काही जणांनी असा अंदाज व्यक्त केला की इराणला कोणीही अणुबॉम्ब देऊ शकेल, म्हणजे भरपूर देश आहेत जगात की ज्यांना अणुबॉम्ब देऊ शकतील. मला असं वाटतं की अशा प्रकारची वक्तव्य जरी रशियाच्या माजी पंतप्रधानांकडून झाली असली तरी त्याबद्दल वार्तांकन करताना, त्याबद्दल बोलताना अधिक सावध भूमिका घ्यायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे. कारण मेदवेदेव आज तरी रशियाच्या कुठल्या अंतर्गत वर्तुळात नाही आहेत आणि हीच गोष्ट आत्ता तरी समोर येताना दिसत आहे. जसे म्हणलं की प्रत्येक दिवस काहीतरी नवीन घेऊन येतो आणि त्या आधारे आपण विश्लेषण करतो. पण आजची परिस्थिती अशी आहे की रशियानी इराणच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. इराणला रशियाकडनं खूप अपेक्षा आहेत. याचं कारण म्हणजे जेव्हा रशिया संकटात होता, युक्रेन विरुद्धच्या युद्धात रशियाचा शस्त्रसाठा मोठ्या प्रमाणावर खर्ची पडत होता, कारण रशियाकडे पारंपरिक युद्ध लढण्यासाठी शस्त्रास्त्र होती आणि युक्रेननी सुरुवातीपासनं, कारण युक्रेनकडे अशा प्रकारची शस्त्रास्त्र मर्यादित होती आणि त्यामुळे युक्रेननी गनिमी काव्याचा वापर करून मुख्यतः ड्रोनची लढाई लढायला सुरुवात केली आणि रशियाकडे एवढ्या मोठ्या प्रमाणावर ड्रोन नव्हते. त्यावेळेला इराणनी रशियाला मदत केली, इराणनी आपले ड्रोन रशियाला दिले. इराणकडे ड्रोन होते, रशियाकडे नव्हते. याचं कारण इराण विरुद्ध गेली पंचेचाळीस वर्ष अमेरिकेचे निर्बंध आहेत आणि त्यामुळे इराण जगातल्या कोणत्याही महत्त्वाच्या देशाकडनं शस्त्रास्त्र विकत घेऊ शकत नाही आणि त्यामुळे इराणनी स्वतःचं असं वेगळं युद्धतंत्र विकसित केलं. त्यांनी ड्रोन, खास करून छोटी छोटे कामिकाझे ड्रोन त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर विकसित केले आणि मग रशियाने तेच ड्रोन इराणकडून विकत घेऊन ते युक्रेन विरुद्ध वापरायला सुरुवात केली आणि एका प्रकारे युक्रेनला जशास तसं उत्तर रशियानं दिलं. आता रशिया इराणच्या या उपकारांची परतफेड करणार का? खरं तर त्यांनी करायला हवं असं अनेकांना वाटत होतं, कारण आंतरराष्ट्रीय राजकारण हे बंधुभावावर, तू मला मदत कर मी तुला मदत करतो अशा प्रकारच्या गोष्टींवर चालतं असा आपला भाबडा समज असतो, पण तसं होईलच असं काही सांगता येत नाही. लोकांना असं वाटत होतं, कारण यापूर्वी जेव्हा सिरियामध्ये, म्हणजे आत्ताची गोष्ट नाही, थोड्या काही वर्षांपूर्वी दोन हजार अकरा साली, त्याच्यानंतर एकदा जेव्हा सिरियाविरुद्ध, सिरियामध्ये बशर अल असाद यांच्या राजवटीविरुद्ध जेव्हा अशाच प्रकारचा बंड करण्याचा प्रयत्न केला गेला होता, तेव्हा जबहात अल नुसरा वगैरे अशा ज्या संघटना होत्या त्यांना अमेरिकेच्या मदतीने पुढे करण्यात आलं होतं आणि तेव्हा रशियाने सिरियात हस्तक्षेप केला होता आणि एका प्रकारे रशियानी सिरियात पाय देऊन या अमेरिकेचं आणि तुर्कीचं कारस्थान एका प्रकारे अयशस्वी केलं होतं. आणि त्यामुळे असंही अपेक्षा होती की रशिया तीच गोष्ट इराणच्या बाबतीत करेल, पण अजूनपर्यंत तरी असं होताना दिसत नाहीये. रशियानी अमेरिकेच्या हवऱ्या हल्ल्याचा तीव्र निषेध केलेला आहे. म्हणजे तीव्र निषेध सगळेजण करतात, पण तीव्र निषेध करणं आणि प्रत्यक्षात मदतीला धावून जाणं याच्यात चार बोटा अंतर आहे. आणि त्यामुळे रशिया जी काही मदत करू इच्छितोय त्यामध्ये त्याची किंमत म्हणून रशिया काय वसूल करणार इराणकडनं हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि रशियाला आत्ता तरी या फंदात पडायची इच्छा नाहीये. याचं कारण म्हणजे युक्रेन विरुद्धच्या रशिया युद्धामध्ये रशिया दलदलीत अडकलेला आहे. तिथे दोन्ही देश आता गनिमी काव्यानेच लढत आहेत, एकमेकांकडनं शिकत आहेत, नवीन नवीन चाली खेळत आहेत आणि कधी युक्रेन नवीन युद्धतंत्र त्याचा वापर करतो, मग रशिया तेच शिकते आणि तेच युक्रेन विरुद्ध वापरते, मग रशिया काहीतरी नवीन चाल खेळते, युक्रेन पुन्हा त्याचाच वापर रशिया विरुद्ध करतो, असं तिथे चालू आहे. आणि त्यामुळे सिरियात आत्ता जे सत्तांतर झालं आणि रशियाचा तळ सिरियामध्ये आहे, रशियाचे नेव्हल बेसेस सिरियामध्ये, तरी रशियानी बशर अल असाद यांची राजवट वाचवण्यासाठी काहीही केलं नाही. कारण रशिया युक्रेन विरुद्ध लढत असताना सिरियासारख्या छोट्या देशातही हस्तक्षेप करण्याच्या परिस्थितीत नाहीये. आफ्रिकेतल्या देशांमध्ये रशिया हस्तक्षेप करतोय, तिथे पाच सहा देशात रशिया समर्थक हुकुमशाह सत्तेवर आलेले आहेत, पण आफ्रिकन देशात दोन तीन हजार सैनिक पाठवलं तरी काम चालतं, सिरियात इतकं ते सोपं नाहीये. आणि इराण तर सिरियाच्याही कदाचित आठ दहा पट मोठा देश आहे, बराच मोठा देश आहे, म्हणजे किती पट आता मी नक्की सांगू शकणार नाही, पण बराच मोठा देश आहे. आणि त्यामुळे रशियाची आत्ता परिस्थिती नाहीये की लष्करीदृष्ट्या इराणमध्ये हस्तक्षेप करू शकेल. दुसरा मुद्दा समजून घेणं आवश्यक आहे की रशिया आणि इस्रायल यांच्यातलेही संबंध महत्त्वाचे आहेत. जरी इस्रायल हा अमेरिकेच्या अतिशय जवळचा देश असला आणि इस्रायलसाठी अमेरिकेशी संबंध जगातल्या इतर कुठल्याही देशाच्या संबंधांपेक्षा अधिक महत्त्वाचे असले तरी हे विसरता कामा नये की इस्रायलच्या एक कोटी लोकसंख्येपैकी जवळजवळ वीस एकवीस लाख लोक, म्हणजे बघा वीस टक्के लोकसंख्या ही रशियातनं आलेली आहे. म्हणजे मूळची रशियन भाषिक लोकसंख्या आहे. यापैकी बरेच जण एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या आसपास जेव्हा सोव्हिएत रशियाचं विघटन झालं तेव्हा रशियाहून, युक्रेनहून, माल्दोवाहून, कझाकस्तानहून, उझबेकिस्तानहून, जे सगळे रशियाचे देश होते, लॅटविया, लिथुएनिया या सगळ्या भागातनं हे इस्रायलमध्ये ज्यू लोक आले आणि एका प्रकारे तिथे एक वोट बँक त्यांची तयार झालेली आहे. म्हणजे रशियन भाषिक लोकांचा एक पक्षही आहे इस्रायल बे बेटेनू म्हणून. आणखीन म्हणजे त्याच्यामध्ये एक अविगदोर लिबरमन सारखे नेते आहेत की जे एका प्रकारे रशियन भाषिक इस्रायलींचे प्रतिनिधित्व करणारे आहेत आणि त्याच्यामुळे ते जे सगळे इस्रायली लोक आहेत, ज्यू आहेत जे रशियातनं आलेले आहेत, त्यातले अनेक जण आर्थिक अरिष्टामुळे आलेले आहेत. म्हणजे त्यांचा काही खूप मोठा छळ होत होता, धार्मिक कारणासाठी छळ होता म्हणून ते आलेले नाही आहेत, पण रशियामध्ये खायचे वांदे झाले होते आणि त्याच्यापैकी असे जे लोक आलेले आहेत त्यांनी इस्रायलमध्ये आल्यानंतरही रशियाशी चांगले संबंध ठेवलेले आहेत. पुन्हा इस्रायल हा असा देश आहे की अनेकदा जो अमेरिकन आणि युरोपीय शस्त्रांशी संलग्न ही शस्त्र बनवतो आणि रशियाच्या शस्त्रांशी संलग्न शस्त्र बनवतो. म्हणून भारत इस्रायल संरक्षण क्षेत्रात सहकार्य एवढं आहे, कारण आपलं सगळं हार्डवेअर हे रशियाकडनं आपण घेतो आणि त्याच्यात आतलं एव्हिऑनिक्स आणि इतर गोष्टी रशिया म्हणजे इस्रायल त्याच्यात काम करू शकतो, कारण त्याला दोन्ही देशांच्या दोन्ही सिस्टीमचा अनुभव आहे आणि त्यामुळे रशियाचे इस्रायलशी असलेले संबंध महत्त्वाचे आहेत. तो ते संबंध इराणसाठी तोडू इच्छित नाही, ही गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट आहे. कारण सिरियामध्येही जेव्हा रशियाने हस्तक्षेप केला तेव्हा इस्रायलनी रशियाच्या तिथल्या हस्तक्षेपाला मान देऊन सिरियामध्ये रश इस्रायलनी तेव्हा फारसं काही हस्तक्षेप केला नव्हता. तीच गोष्ट रशियाच्या बाबतीत आहे. तिसरी गोष्ट, आणि हा पुन्हा विश्वगुरू होण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. इराणला काही विश्वगुरू व्हायचं नाहीये, पण इराणलाही अभिमान आहे की आपलं पाच हजार वर्षांची आपली संस्कृती आहे, आपलं स्थान जगात अतिशय महत्त्वाचं आहे. खास करून मुस्लिम धर्मियांचं तरी नेतृत्व आपल्याला करायला मिळायला पाहिजे आणि त्यामुळे इराणचा हा सातत्याने प्रयत्न असतो. खास करून ही जी इस्लामिक राजवट इराणमध्ये आली, जेव्हा ती आली तेव्हा त्यांनी जगभरात जिथे जिथे मुसलमानांचा बिगर मुसलमानांशी संघर्ष आहे तिथे तिथे त्या संघर्षाला पाठिंबा द्यायची भूमिका घेतली होती. काश्मीरमध्ये जो दहशतवाद सुरू झाला, जो फुटीरतावाद सुरू झाला, सुरुवातीला त्याचं नेतृत्व शिया लोकांकडे होतं. तुम्ही जर काश्मीर फाईल्स चित्रपट नीट बघितला असेल तर या काश्मीर फाईल्स चित्रपटात सुरुवातीला जे आंदोलन होताना दाखवलंय फुटीरतावाद्यांचं, त्याच्यामध्ये अयातुल्ला रुहोल्ला खोमेनी यांचे फोटो या आंदोलकांनी, हे काश्मीर फाईल्समध्ये विवेक अग्निहोत्री, पल्लवी जोशींच्या काश्मीर फाईल्समध्ये हे दिसतं आणि ती वस्तुस्थिती आहे. तशाच प्रकारे रशियाच्याही दक्षिण भागात मुस्लिम बहुल भाग आहे. त्यातले पूर्वीचा सोव्हिएट युनियनमध्ये जसे म्हणलं की सगळे स्थान देश होते, ते सगळे मुस्लिम देश होते. Kazakhstan, Kyrgyzstan, Uzbekistan, Turkmenistan, Tajikistan आणि यातल्या अनेक देशांवर, या प्रदेशांवर इराणचा सांस्कृतिक प्रभाव आहे. मी उझबेकिस्तानला गेलेलो, तिथे तो स्पष्ट दिसतो. म्हणजे जसा रशियाचा प्रभाव आहे तसा तुर्कीचा प्रभाव आहे आणि तसाच इराणचाही खूप जास्त प्रभाव आहे तिथल्या भाषांवर, तिथल्या संस्कृतीवर, तिथल्या स्थापत्यशास्त्रावर. आणि रशियाचा जो दक्षिण भाग आहे त्याच्यातला मध्ये खास करून जो चेचेनिया आणि तातारस्तान वगैरे हे जे सगळे भाग आहेत, आणि त्यामुळे जेव्हा इराणच्या इस्लामिक राजवटीने अशा प्रकारची भूमिका सुरू केली होती तेव्हा रशिया आणि इराण यांचेही संबंध फार चांगले नव्हते. रशिया आणि इराणची सीमा जरी लागून नसली तरी दोन्ही देश एकमेकांच्या जवळ आहेत. ती आणखीन एक मुद्दा याच्यात लक्षात घ्यायला पाहिजे. अगदी आर्मेनियाचं उदाहरण घ्या. आर्मेनिया आणि अझरबैजान यांच्यामध्ये आर्मेनियाच्या संरक्षणाची जबाबदारी ही रशियाची होती. आर्मेनियाला सगळा शस्त्रास्त्र पुरवठा रशियाने केला होता. पण जेव्हा रशिया आणि युक्रेन युद्ध सुरू असताना अझरबैजाननी आर्मेनियावर हल्ला केला आणि आत्ताचं जे सगळा जो नागार्नो काराबागचा सगळा भाग आहे त्याच्यावरनं युद्ध झालं, तेव्हा रशियानी हात वरती केले. रशिया आर्मेनियाला शस्त्रास्त्र पुरवू शकला नाही. शेवटी मग आर्मेनियाची जागा म्हणजे रशियाची जागा आर्मेनियात भारताने घेतली आणि भारत आता आर्मेनियाला शस्त्रास्त्र पुरवठा करतोय. आणि त्यामुळे रशियासाठी आधी स्वतःचा देश, स्वतःच्या देशाचं संरक्षण, स्वतःच्या देशाच्या सीमा महत्त्वाच्या आहेत. आणि मग जर कूटनीती वगैरे सगळं आलं, कोणीही घरचं सोडून बाहेरच्या मागे बाहेरचं धुणं धुवायला जात नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि जरी रशिया मध्यस्थी करायला जर तो पुढे आला तर तो त्याची किंमत इराणकडनं दामदुपटीने वसूल करेल. आणि आत्ता असा प्रयत्न आहे, जसे म्हटलं की हे अधिकृत झाल्यावर बोलणं अधिक चांगलं ठरेल, पण रशिया इराणला कदाचित असं सुचवतोय की तुम्हाला युरेनियमचं समृद्धीकरण करायचं आहे तर ते आम्ही जे बुशे बुशेशर बुशेहरला आणि इतर ठिकाणी आमचा जो प्लांट आहे तिथे तुम्ही काम करा किंवा तुमचं युरेनियम तुम्ही रशियात घेऊन या, तिथे तुम्ही समृद्धीकरण करा, म्हणजे जगाला संशय येणार नाही की तुम्ही अण्वस्त्र बनवताय, आम्ही तुमचं युरेनियम आमच्याकडे सुरक्षित ठेवू. अर्थात हे इराण मान्य करणं शक्य नाही, कारण इराणला अण्वस्त्र बनवायचं आहे. आणि त्यामुळे रशिया अशा प्रकारची ऑफर देऊ शकेल, रशिया मध्यस्थीची अमेरिकेच्या मध्ये मध्यस्थीची हे करू शकेल, पण काही लोकांना वाटतं की रशिया आपले अणुबॉम्ब इराणला देईल की इराणने आपल्याला मदत केली, तर हा नुसता भाबडेपणा नाही आहे, तर हा मूर्खपणा आहे, हा नादानपणा आहे. अशा प्रकारे गोष्टी जगात होत नाही. स्वार्थावर आधारित केवळ गोष्टी होतात, स्वतःच्या राष्ट्रीय हितावर आधारित गोष्टी होतात आणि त्याच गोष्टी इराण आणि रशिया यांच्या दरम्यानही होणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.